शेती व्यवसाय. शेती व्यवसायामध्ये कोणते पीक घेतल्यास आपल्याला खूप मोठा फायदा होईल? तर म्हणजे आपण आपला शेती व्यवसाय करत असतो. शेती व्यवसायामध्ये आपण विविध प्रकारची पिकं लावत असतो. कापूस, मका, सोयाबीन, तूर असे आपले पारंपरिक पिकं राहत असतात. त्यामध्ये असं होतं की काही वेळेस आपल्या पिकांचं पाऊस पडल्यामुळे नुकसान होतं, काही वेळेस पाऊस कमी जास्त होतो, त्याच्यामुळे उत्पादनातसुद्धा घट होते. जेवढा मिळावा तेवढा आपल्याला भाव मिळत नाही, त्याच्यामुळे तेवढं जेवढं उत्पादन होतं तेवढं उत्पादनसुद्धा होत नाही. त्याचे खर्च, त्या पिकांना लागणारा खर्च, असं विविध प्रकारचं करून आपल्याला जेवढं मिळालं तेवढं ह्या पिकापासून उत्पादन मिळतं का नाही, त्याच्यापासून जेवढा फायदा होतो का नाही. तर काही वेळेस असं होतं की त्याच्यामध्ये आपल्या खिशातूनसुद्धा पैसे टाकावं लागते. म्हणून म्हणतो मंडळी, जर आपण शेती व्यवसाय करत असला आणि आपल्याकडे कमी जमीन क्षेत्र असेल आणि पाणी असेल तर आपण शेती करा ती भाजीपाल्यांची, भाजीपाला पिकांची, कारण त्याच्यापासून खूप मोठा फायदा मिळतो. काही वेळेस भाव नसतो, काही वेळेस खूप भाव येतो, त्याच्यामुळे आपण ते कंटिन्यू चालू ठेवलं. आणि साधारणतः भाजीपाल्यामध्ये काही पिकं अशी आहेत का साधारणतः 1-2 महिन्याचीच आहे, त्यामध्ये भाव सापडतो, काही वेळेस नाही सापडत, पण जर आपण चालू ठेवलं तर त्याच्यामध्ये आपल्याला फायदा मिळतो म्हणजेच मिळतो. त्यामध्ये मेथीचं पीक, कोथिंबीरीचं पीक, शेपूचं पीक, पालकाचं पीक हे साधारणतः 1 ते 2 महिन्याच्या आत निघणारी पिकं आहेत. त्यानंतर भाजीपाला पिकामध्ये टमाटो झालं, वांगी झाली, असे विविध प्रकारचे पिकं आहेत की ते आपल्याला खूप पैसे कमवून देतात. कारण मका, सोयाबीन, कापूस याच्यापेक्षा आपल्याला त्याच्यापासून जास्त उत्पादन आणि फायदासुद्धा ह्या पिकापासूनच होणार. म्हणून जर आपल्याकडे कमी जमीन क्षेत्र असेल आणि आपण शेती व्यवसाय करण्याचं ठरवलं असेल चांगल्या प्रकारे, तर तुम्ही खरं सांगायला गेलं तर भाजीपाल्यांची शेती करा, त्याच्यामध्ये खूप तुम्हाला फायदा मिळेल, उत्पादन होईल आणि तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी होशाल म्हणजे होशाल.